Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
प्रतिकूल परिस्थितीवर मात करून अवघ्या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या, धैर्य, शौर्य, न्याय, परोपकाराची शिकवण देणाऱ्या आदर्श माता, राजनीती तसेच युद्धकलेत निपुण्य असणाऱ्या वीरमाता राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकाचे आज उद्घाटन पंढरपूर शहरात मोठ्या थाटामाटात करण्यात आले. मागील अनेक वर्षापासून पंढरपूर शहरामध्ये राजमाता जिजाऊ यांचे भव्य स्मारक व्हावे अशी इच्छा बहुजन समाजाची होती. त्याचीच दखल घेत आज पंढरपूर नगर परिषद पंढरपूर येथील राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकाचे भूमिपूजन मराठा समाजाचे नेते स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योतिताई मेटे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक, शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील, बहिरणा शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, युवराज पाटील, प्रणिताई भालके, माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई भोसले यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाला. यावेळी बोलताना ज्योतिताई मेटे म्हणाल्या की, मी जिजाऊची लेक म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित आहे. विठ्ठलाच्या पावन नगरीत होणाऱ्या मासाहेब जिजाऊ यांच्या स्मारकाचे काम दर्जेदार करण्यात यावे, जेणेकरून येथे येणाऱ्या भाविकांना पाहता येईल अशी अपेक्षा व्यक्त करत राजमाता जिजाऊ यांना अभिवादन केले. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मारकासाठी 1 कोटी निधी प्रशासनाने दिला असल्याचे सांगितले. त्याचबरोबर पंढरपूर येथील जिजामाता उद्यानासाठी 4 कोटी आणि पद्मावती उद्यानासाठी 1 कोटी निधी शासनाने दिल्याबद्दल आभार मानले. यावेळी शिवसेनेचे शिवाजी सावंत यांनी देखील स्मारक निधी कमी पडू द्यायला जाणार नाही असे आश्वासन दिले. या प्रसंगी अभिजित पाटील, प्रणिताई भालके, साधनाताई भोसले यांनी मनोगत व्यक्त केले. शेवटी प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मारकाचे काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजी ब्रिगेडचे नेते माजी नगरसेवक किरणराज घाडगे यांनी केले. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, दीपकदादा वाडदेकर, विनोदराज लटके, संतोष कवडे, दिगंबर सोडके, उपमुख्य अधिकारी सुनीलजी वाळुसकर, नेताजी पवार याचबरोबर मराठा समाजाचे बांधव मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.